नमस्कार, आज मी आलेलो आहे हरिशेठ औराळ्यात, अ, ज्यांचं किराणा दुकान आहे. या ठिकाणी चांगल्या प्रतीचा किराणा माल, भुसार माल प्र- मिळतो. तसेच यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे वेगवेगळ्या प्रकारचे बँकेचे ट्रान्झॅक्शन करून देतात. मध्यवर्ती बँक सोडून सगळ्या बँकेचे डिपॉझिट करणे आणि पैसे विड्रॉल करणे यांच्या काउंटरवर होत असतं. त्याचप्रमाणे यांच्याकडे पुण्यनगरी, लोकमत हे सगळे पेपर इथे उपलब्ध होतात आणि लोकांना उत्तम सेवा हे देत असतात. परंतु हे सगळं करत असताना यांचं शेड्यूल झालं टाईट आणि त्याच्यामुळे यांना ॲसिडिटीचा त्रास व्हायला लागला. अँटासिड खाऊन ॲसिडिटी काही वेळ दबायची, पण परंतु ती पुन्हा उफाळायची. मग त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. माझ्याकडे हे चूर्ण आहे जे ॲसिडिटीवर अत्यंत रामबाण असं चूर्ण आहे. नैसर्गिक वनस्पती, जंगली बियांपासून बनवलेलं हे चूर्ण सकाळ संध्याकाळ जेवणानंतर घेतल्यानंतर तुमची ॲसिडिटी लगेच राहून जाते. तर सेठ, तुम्हाला किती दिवसापासून ॲसिडिटीचा त्रास होता?
मला सुमारे कमीत कमी तीन ते चार वर्षापासून ॲसिडिटीचा त्रास होता.
हा, तुमची जीवनशैली कशी आहे?
जीवनशैली काय आपली अं, रोज टाईट शेड्यूल आहे बिलकुल. दुकानात आले म्हणजे दिवसभर उभे राहणे, संध्याकाळी जेवण केलं का थकलेलं असलं का झोपणे, त्याच्यामुळे ॲसिडिटी जास्त झाली मला.
हा. बर, हे चूर्ण घेतल्यानंतर तुम्हाला किती दिवसानंतर आराम पडला तुम्हाला?
हम्म. ताबडतोब मला दोन दिवसात याचा रिझल्ट कळाला आणि दोन दिवसात मला यानं भरपूरसा चांगला फरक आला दिसला.
हा, आणि तुमच्याकडे पाहुणे आल्यानंतर या चूर्णाच्या बाबतीत काय घडलं तो किस्सा जरा सांगा.
त्याच्यात अं, एक असा प्रकार घडला का आमचे एक मामा होते, मामा आले आमच्या घरी आणि त्यांनी हे चूर्णाचा टेस्ट घेतला का बाई काय आहे काय नाही, तर त्यांना इतका ताबडतोब फरक आला की त्यांनी ते पूर्ण पॅकेट ते घेऊन गेले आणि मला सांगितलं की तू दुसरे मागून घे.
तर तर अशा प्रकारे मित्रांनो, एकदा जरी घेतलं तर तुम्हाला लगेच याचा फरक जाणवतो. त्यामुळे ॲसिडिटी लगेच निघून जाते. जर आपल्याला त्रास असेल तर नक्की तुम्ही आमचे संपर्क साधू शकता आणि अनुभव घेऊ शकता. धन्यवाद.